जय श्रीराम. एक व्यक्ती सातत्याने माझा नवरा दारू पितो, माझा नवरा दारू पितो, माझा फार जीव आहे पण तो दारू पितो, काय करू, नाईलाज आहे. मला त्यांना प्रश्न विचारावा असं वाटलं की हा दारू कुठून पितो? म्हणे मीच पैसे. तूच पैसे, तर मग तूच का रडतोय का? नाही ना, कारण पैसे बंद, दारू बंद. म्हणजे पैसे द्यायचे आणि दारू पितोय म्हणायचं आणि माझं किती पांगलं, आता मी किती बेचारी. हा धादांत नालायकपणा आहे, दुसरं काय हो. मला तरी वाटतं अनेक घरामध्ये असा प्रकार आहे, अनेक घरामध्ये. आता दरवेळेला ते कीर्तन नाही, पण गोष्ट खरी आहे. अरे माझा नवरा पित नसता तर किती बरं झालं असतं, मी किती त्याच्यावर जीव करते, पण आता तो रस्ता भटकला तर मी तरी काय करणार, मी त्याला सोडू पण शकत नाही. अगं बाई, पण तूच तर त्याला दारू प्यायला पैसे देतेस ना, तू का दारू प्यायला पैसे देतेस? नको देऊस. काय मग तो मारतो, मग तुला मुलगा पण आहे ना, चोपू देत त्याला, किती दिवस राहील, शेवटी दारू सुटून जाईल. नाही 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 नाही, माझं त्यांच्यावर फार जीव आहे, जीव आहे म्हणून दारू पिऊ देतेस आणि पैसे देतेस आणि पुन्हा रडत बसतेस. हा चकवा आहे. संजनाने जसा चकवा मारला तसा हा चकवा आहे. काय त्या दुसऱ्या बाईच्या नादाला लागली हो. आता पण बघा, दुसरी सोडून तिसरी गेली. त्यांची सवय जात नाही. माझं त्यांच्यावर फार जीव आहे, पण आता काय करणार, नाईलाज आहे. शेवटी एक घर बांधून दिलं, राही ना का तिथं बेचारे. हा प्युअर ना हरामखोरपणा नसून छिनालपणा आहे, प्युअर छिनालपणा आहे. स्वतःच स्वतःच्या संसाराला काडी लावायची, स्वतःच रडत बसायचं आणि पुन्हा समोरचा माणूस बदनाम. काय हो त्यांची दारूच सुटत नाही, का हो, काय हो त्यांची बाईक सुटत नाही, असं आहे बॉस. आणि इकडे दुसरीकडे बघितलं तर जे हे सगळं करून मिळवलंय त्याचं काय चाललंय. कोल्हापूरला आज मी आहे, माझ्या आईला घेऊन गेलो दर्शनाला. मला आठवलं, कारण आईच्या बंगल्यामध्ये आज आई जाऊ शकत नाही, तर तिचा बंगला असताना देखील मला माझाही समर्थनगरचा बंगला आठवला. माझ्या हाताने मुलाच्या नावाने करून दिला, नाही जाऊ शकत तिथे. काय तर म्हणे नाना गुन्हा दाखल करून टाकतील. अरे बंगला माझा, सगळं माझं, तुझ्या नावावर करून दिलं, तुला सगळीकडून दरवेळेला सपोर्ट करतोय आणि तू काय म्हणतोयस, नको नको नको, इथं नका येऊ, नाना गुन्हा दाखल करून टाकेल.
घर नावावर करून दिलं नसतं तर बरं झालं असतं. आणि परत काय, मी पप्पांचाच, माझा फार जीव आहे, आईला सुद्धा ठेवायला तयार झाला नाही. खूप मी त्याच्याबद्दल विचार करतो की अरे यार, हे आपलं रक्त आहे, पण असं रक्तच काय कामाचं जे आईबापाच्या कामाला येत नाही. अशी बायकोच काय कामाची जी नवऱ्याचं स्वतः शिलगून टाकते. आणि म्हणून माझ्या मृत्यूपत्रामध्ये मी या दोघांनाही बाजूला ठेवून राज्य सरकारला माझी सर्व प्रॉपर्टी जावी असं लिहून दिलेलं आहे. एवढंच नाही, माझं मृत्यू जर झाला तर त्यावेळेला माझ्या अंतिम संस्काराचा निर्णय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संघचालक जे कोणी असतील यांच्या आदेशाने तो विधी होईल, अशा पद्धतीचं सुद्धा रजिस्टर्ड मृत्यूपत्र माझं आहे. मी सर्वांना सांगतो, माणूस हे गेल्यात लोकांच्या, चोराच्या उलट्या बोंबा, मगरमच्छ के आंसू, राम मुंह में राम बगल में छुरी आहे. काळजी घ्या स्वतःची. मी बघतोय काय चाललंय, वाईट आहे. देश तर देशोधडीला लावलाच यांनी, पण कुटुंबही देशोधडीला लावलंय आणि असे अनेक लोक आहेत या देशामध्ये. जय श्रीराम.